एक पेड माॅं के नाम उपक्रमात अणदूर ग्रामपंचायतीकडून तीन हजार झाडांची वृक्ष लागवड, वृक्षमित्र शिवशंकर तिरगुळे यांचा सन्मान. तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथे राज्य शासनाच्या एक पेड माॅं के नाम हरित धाराशिव या महत्वाकांक्षी उपक्रमाअंतर्गत ग्रामपंचायतीच्या वतीने तीन हजार झाडांची भव्य वृक्ष लागवड करण्यात आली. ही लागवड अणदूर येथील साखर कारखान्याजवळ नवा नव्याने उभारण्यात आलेल्या पाणी फिल्टर सेंटरजवळ करण्यात आली. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दहा कोटी वृक्ष लागवडीच्या संकल्पनाला पुढे नेत धाराशिवचे जिल्हाधिकारी कीर्तिकरण पुजार यांनी एकोणवीस जुलै या एका दिवशी संपूर्ण जिल्ह्यात पंधरा लाख वृक्ष वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट ठेवले होते. या आवाहनाला अणदूर ग्रामपंचायतीने भरभरून प्रतिसाद देत उपक्रम यशस्वी केला. या कार्यक्रमाचा शुभारंभ सरपंच रामचंद्र आलुरे आणि उपसरपंच डॉक्टर नागनाथ कुंभार यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य बालाजी घुगे, डॉक्टर विवेक बिराजदार यांची उपस्थिती होती. विशेष म्हणजे गेल्या पंधरा वर्षांपासून वृक्ष लागवडीसाठी काम करणारे वृक्षमित्र शिवशंकर तिरगुळे यांचा ग्रामविकास अधिकारी संजय माशाळे यांच्या हस्ते वृक्ष भेट देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. यामध्ये आवळा, बांबू, हादगा या उपयुक्त झाडांची प्रजातींचा समावेश होता. उपक्रमाचे वातावरण अत्यंत उत्साही होते. अंगणवाडी सेविका, आशा कार्यकर्ता, आदर्श महिला ग्रामसंघ तुळजाभवानी कारखान्यावरील बचत गटाच्या कार्यकर्त्या तसेच जवाहर विद्यालयाचे एन सी सी विद्यार्थी यांनी स्वयंस्फूर्तीने सहभाग घेतला. प्रत्येक जण आपापल्या झाडांची लागवड करत पर्यावरण संवर्धनासाठी पुढे सरसावले. कार्यक्रमास ग्रामविकास अधिकारी संजय माशाळे, अणदूर केंद्र प्रमुख लक्ष्मण बारगड, जवाहर विद्यालयाचे मुख्याध्यापक गोपाळ कुलकर्णी, एन सी सी विभाग प्रमुख मकरंद पाटील, कृषी सहाय्यक डी एस गवडी, उपकृषी अधिकारी सी पी सरडे, रोजगार सेवक राहुल कांबळे, प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अलिशा शेख, पत्रकार संजू आलुरे, सचिन तोग्गी, ग्रामपंचायतीचे सर्व कर्मचारी व अधिकारी उपस्थित होते.